2024चा नुकताच SSC बोर्डाचा निकाल जाहीर झालेला आहे. सोमेश्वर विद्यालय सोमेश्वर नगर येथील विद्यार्थिनी, करंजीपूल इथली रहिवाशी आहे तन्वी दत्तात्रय वाघमारे हिला सोमेश्वर केंद्रात पहिला नंबर आलेला आहे. तर गणित या विषयात तिला 99 मार्क पडल्यामुळं राज्यात तिचा दुसरा क्रमांक आलेला आहे. याबद्दल तिचे आपल्यामार्फत अभिनंदन करत आहे. तर या यशाबद्दल तन्वीकडून ऐकून घेऊया की तिचं बाबा काय आहे, की तन्वी काय वाटतं तुला या यशाबद्दल?
सुरुवातीला शाळेच्या सर्व शिक्षकांनी, विषय शिक्षकांनी विशेष मार्गदर्शन केलं व इतर ज्येष्ठ शिक्षकांनी देखील मार्गदर्शन व प्रेरणा दिली. घरच्यांनी क्लासचे सुद्धा गरजे सर त्यांच्या क्लासमध्ये पण मोलाचे मार्गदर्शन मिळाले आणि घरी आईच्या मार्गदर्शनामुळे नियोजनबद्ध अभ्यास करण्यास सोपे सोयीस्कर गेले व वडिलांचे प्रेरणा व मार्गदर्शन लाभले. घरच्यांचे देखील चांगले मार्गदर्शन लाभले, त्यामुळे हे यश संपादन करण्यात यश आले.
तन्वीचं म्हणणं आहे की ते सर्व शिक्षक असतील, घरातले वडीलधारी असतील, आईवडील, आजी वगैरे ह्यांचं सर्वांचंच मार्गदर्शन लाभल्यामुळे मला हे यश मिळालं. परंतु आजकाल काही गोष्टी अत्याधुनिक युग असल्यामुळे काही गोष्टी मोबाईलच्या ह्याच्यात असतात, परंतु तन्वीनी हे सर्व गोष्टीचा त्याग करत फक्त अभ्यासाकडे सातत्याने लक्ष देत आईवडिलांची इच्छा, आजीची इच्छा किंवा सर्वांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तिने सातत्य ठेवल्यामुळे तिला खूप मोठं चांगलं यश मिळाले आहे. सोमेश्वर परिसरातून तिचं खूप मोठं कौतुक होत आहे. धन्यवाद. सोमेश्वर विद्यालय सोमेश्वर नगर येथे तू तन्वी सोमेश्वर केंद्रामध्ये तू पहिली आलेली आहेस 96% मार्क मिळाल्यामुळे आणि गणित या विषयात 100पैकी 99% मिळाल्यामुळे तू राज्यात दुसरी आलेली आहेस. तर तुझ्या ह्या अभ्यासाबद्दल तू काय सांगशील?
सोमेश्वर विद्यालयातील सर्व शिक्षकांचे खूप मार्गदर्शन लाभले व शाळा क्लासच्या शिक्षकांचे देखील मार्गदर्शन लाभले. तसेच घरी आल्यानंतर आईचे शिक्षण BCom D.Ed झाल्यामुळे तिने जे शाळेत शिकवून होते त्याचं तेच रिपीट झाल्यामुळे ते त्यातली शंका निरसन पूर्णपणे होत होते. त्यामुळे ते कमी कष्टात चांगला अभ्यास होऊन त्यामुळे कमी कष्टात जास्त चांगला अभ्यास झाल्यामुळे हे यश संपादन करण्यास मदत झाली.
सर्वांचंच मार्गदर्शन लागल्यामुळे तन्वीला जास्तीचे गुण मिळालेले आहेत, त्याच्यामुळे तन्वी चं अभिनंदन.